AMRAVATI शहरातील तपोवन परिसराच्या आतमधून येण्या जाण्यासाठी रस्त्याच्या मागणीसाठी राजुरा आणि जिजाऊ नगर येथील नागरिक रस्त्यावर उतरून आंदोलन करीत असताना तपोवन परिसरातील नागरिक एकत्र येऊन त्यांच्या रस्त्याच्या मागणीसाठी त्यांचा निषेध केला. राजुरा जिजाऊ नगरमधले आणि तपोवन परिसरातील नागरिक आमनेसामने आलेत. तपोवन परिसरमधील नागरिकांनी येण्या जाण्याचा रस्ता बंद केल्यामुळे दोन्हीही गटाकडून तपोवन परिसरामध्ये जोरदार घोषणाबाजी करण्यात आली. जोपर्यंत आमच्या मागण्या पूर्ण होणार नाहीत तोपर्यंत आम्ही इथून जाणार नाही अशी सुद्धा प्रतिक्रिया देण्यात आली. आणि दुसरीकडे तपोवन परिसरामध्ये काही नागरिक रस्ता उतरून जाण्या येण्यासाठी रस्ता देणार नाही अशी सुद्धा प्रतिक्रिया देण्यात आली आहे. घटनास्थळी पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आला आहे.
हे आंदोलन म्हणजे आज आमच्यावर ही अशी वेळ अशामुळे आली आहे की गेल्या 6 वर्षापासून रस्ता बंद आहे आणि हा रस्ता ग्रामीण मार्ग 40 आहे, जो तपोवन गेटपासून सुरू होतो राजुरा गावापर्यंत 2.7 म्हणजे जवळपास 2.5 किलोमीटर 200 मीटर. तर हा रस्ता तपोवन संस्थेच्या अध्यक्षांनी आणि पदाधिकाऱ्यांनी जबरदस्तीनं बंद करून ठेवलेला आहे. अगोदर आम्ही याच रस्त्याने ये जा करायचो. याच्यासाठी आम्ही वारंवार जिल्हा परिषद, कलेक्टर ऑफिस आणि सार्वजनिक बांधकाम विभाग या सगळ्या ठिकाणी जाऊन निवेदनं दिले. 8 दिवसापूर्वी जिल्हा परिषदने यांच्या नावाने पत्र काढलं की तो रस्ता रहदारीसाठी सुरू करून देण्यात यावा, तरीही तो सुरू करून देण्यात आलेला नाही आहे. आम्ही जवळपास गोकुळ आश्रम जे आमची संस्था चालते ही तपोवन संस्थेच्याच जागेमध्ये राहते, तरीही आम्हाला रस्ता बंद, आमचा रस्ता बंद करून ठेवला आहे. जवळपास 500 लोकांची वस्ती आमच्या भागात राहते. आम्हाला लेकरांना शाळेत जायला, ए बाई थांब, शाळेत जायला आमच्या लेकरांना रस्ता नाही आहे. जवळपास 1 किलोमीटर चिखल तुडवत आमच्या लेकरांना जावं लागते. रात्री बेरात्री जर दवाखान्याची इमर्जन्सी आमच्यामध्ये आली तर अक्षरशः आम्हाला ॲम्ब्युलन्स आमच्या रस्त्यापर्यंत येत नाही. आणि वारंवार प्रशासनाशी आम्ही पत्रव्यवहार करून सगळं झाल्यानंतर यांनी रस्ता ओपन करून दिला नाही, म्हणून आज सगळे लोक इथं आले आहे. याच्या अगोदर आम्ही असं एवढे लोक आलो नाही, आता सगळ्यांना त्रास होत आहे. पावसाळ्यात आमची विनंती आहे की हा रस्ता जिल्हा परिषदचा आहे, नाबार्डच्या अंतर्गत याच्यावर 2 वेळा सौंदर्यीकरण पण झालं आहे. मग जर हा आमचं म्हणणं आहे आम्हाला कोणाची वैयक्तिक रस्ता नको, ग्रामीण मार्ग 40 ग्रामीण हे हा जो रोष आहे हा हे आहे, कारण या संस्थेमध्ये यांचे पण लेकरं शाळेत येतात, तर आम्हाला आमचा सरकारी रस्ता आम्हाला आमचा ओपन करून पाहिजे, बाकी काय. आणि आम्ही आज इथेच बसणार, इथेच आमचं जे रात्र हो आम्ही इथेच बसणार.
मी सहदेव गोळे, सहदेव उत्तम गोळे, सचिव सेक्रेटरी बोलतो तपोवनचा. हा वाद, रस्त्याचा वाद 21 पाशी तसंच झाला होता. त्यावेळेस 14मध्ये इथं संस्थेमध्ये एक प्रकरण झालं. त्यावेळेस कलेक्टर साहेबांनी मौखिक सांगितलं होतं की हा रस्ता बंद करा, कारण इथं मुली राहत होत्या, मुलींच्या काही ती अनैतिक संबंध होत होते, ते जात होते, त्यासाठी त्यांनी ते बंद करून टाकला होता. त्यावेळेस आमचं हॉस्टेल गेलं इथून. मग त्यांनीच कलेक्टर साहेब, त्यावेळेस गीते साहेब होते, गीते साहेबांनी स्वतः सांगितलं होतं की इथं बा आम्ही तुमचा हा रस्ता बंद करून टाका. नंतर मग कोविडमध्ये पूर्ण बंदच राहिला. नंतर यांनी काय केलं की तिथून अतिक्रमणानं रस्ता तयार केला. रस्ते अतिक्रमणानं त्या टेकडीच्या खालून रस्ता तयार केला. त्या दिवशी रस्ता रात्री 9 वाजता यांच्या कामानंतर रात्री 9चेच नंतर असतात. त्यावेळेसही आम्ही त्या सामंजस्य करार केला. त्यांचे आमचे प्रतिनिधीमंडळ भेट बसले, त्यांचे आमचा करार झाला की आम्ही 2 वर्षात, एक दोन महिन्यात, एक दोन वर्षात बा आम्ही यांचा रस्ता मूळ रस्ता आहे एक तर त्या राजुऱ्या त्या पायथ्याखालून समोर त्या नाक्यावर आणि एक आहे राहाडगाव जाणारा, कारण ते ग्रामीण भागात येते. ग्रामीण भागात आल्यानंतर ते त्याचं हे रस्त्याचं तर राजुरा गाव तर राजुरा रस्त्याला नाहीच आहे इथं. हा दाई साहेबांनी एक माणुसकी म्हणून त्या काळापासून चालू ठेवला होता रस्ता, तो ठेवला होता. पण आता दुसरेच आमचे इथं म्हातारे माणसं इथं 70 ते 85% लोक नुसतं 80च्या वरचे लोक आहेत. त्यांना चालता येत नाही. ते आता भरधाव जाणार, हे करणार, रात्री बेरात्री जाणार तर कोण करणार? याच्या मालमत्तेचं नुकसान होणार तर त्या जबाबदार कोण राहणार मग?
तुमची काय इच्छा आहे, हा रस्ता चालू होऊ नये?
नाही, आम्ही हा रस्ता इथून देऊ नये त्यांना. पर्याय रस्ता आहेत दोन दोन रस्ते आहेत त्यांना.
आणि वाहनं पण खूप जोरात.
डॉक्टर शिवाजीराव पटवर्धन के, आई साहेब पटवर्धन के, तपोवन संस्था के.
हे राहून राहिले इथं. आम्ही नाही राहत आहे त्यांच्या राज्य याच्यात. आमच्या तपोवनची बदनामी अशी करून राहिले तुम्ही. हा? समजायला पाहिजे. शिवाजीराव पटवर्धन हे राहून राहिले, आम्ही नाही राहत आहे त्यांच्या ह्याच्यात. हा? मुर्दाबाद करून राहिले ती. त्यांच्या राज्यात राहून राहिलो का आम्ही? आमच्या ह्याच्यात राहून राहिलो. हे राहत आहे इथं. हा? जास्त मुर्दाबाद करत आहे. विचार करायला पाहिजे तिला. घे ना, घे. घे ना.
AS news महाराष्ट्राकरिता अमरावती येथून रुपालीसह अनिल साखरकर.